हाय गाईज, आज मी बनवणार आहे काकडीची भाजी. तर चला तुम्हाला दाखवते कसं बनवते. इथं बारीक कापून घेतलेलं काकडी आहे, इथं टमाटर आहे कापलेलं, इथं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, इथं कोथिंबीर वाट कापून घेतलं आहे, इथं घेतलं आहे कढीपत्ता थोडेसे आणि इथं हिरवी मिरची वाटून घेतलं आहे. हे गरम करायला ठेवलं आहे. बघा तेल गरम झालं आहे आपलं. तर थोडेसे जिरे, आम्ही कमच खातो जिरे मोहरी, आम्हाला जास्त नाही आवडत, पण आम्ही थोडं टाकले. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. तर ह्याच्यात टाकायचं आहे थोडेसे कढीपत्ता. तर मी ह्याच्यात थोडंसं हिरवी मिरची टाकली आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे थोडेसे टमाटे. मी जे कापून घेतलं होतं टमाटा ते घातलं ह्याच्यात. ह्याला असं थोडं फिरवून घ्यायचं. गॅस बारीक ठेवले, थोडंसं हळद टाकले. आता ह्याला फिरवून घ्यायचं. तर बघा मस्त असं फ्राय झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे ही काकडी. एकदम सोपं आहे बनवायला पण आणि खायला पण मस्त लागते. तर माझं काकडी झालंय टाकून. आता ह्याला मस्त असं फिरवून घ्यायचं. बघा बघूनच किती भारी वाटते, खायला तर एकदम मस्त लागतंय. तर असं फिरवून, जेव्हा घरात काही नसतं खायला बनवायला तर पटापट बनवून जाते. पाच मिनिटामध्ये बनते हे भाजी. खायला पण छान लागते. तुम्ही ह्याच्यासोबत भाकरीसोबत चपातीसोबत खाल्लं तरी छान लागेल. तर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट आणि असं ह्याला फिरवून असं घ्यायचं आहे. तर बघा मी ह्याला असं फिरवून घेतलंय, किती छान वाटतंय. ह्याच्यामध्ये टाकणार आहे फ्रेश कापलेला कोथिंबीर. ह्याला हलवून घ्यायचं.
इसलिए जॉनसन्स बेबी क्रीम में है aloe vera and
दोन मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. तर बघा आता आपण टोपण उघडून बघूया. बघा किती छान झालंय, वास पण मस्त यायलाय, खायला तर लयच भारी लागते. आता आपली भाजी झालेली आहे. अगदी दोन मिनिटात बनून जाते भाजी.
तर बघा किती छान वाटते भाजी, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर चला आता आहोंला देते खायला. तर तुम्हाला माझी ही काकडीची रेसिपी कसा वाटलं मला कमेंट करून सांगा खायला. हा बघा सारांश. हाय. आज त्याचा मूड नाही, नाहीतर खूप मस्ती करतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सांगा.
खूप छान झालेला आहे. मस्त मस्त, टेस्टी टेस्टी.
तर चला, ह्यांना आवडला आहे.